भाऊसाहेब पटलांच्या नेतृत्वाखाली हा आंदोलन आज आझाद मैदानमध्ये सर्वांना संघटित करण्याचं काम आज या निमित्ताने केलेलं आहे आज तुम्ही बघितलं असेल के जी के लिले जी कारी के लिले। के की देशाच्या सैन्यांनी जे केलेलं जे शौर्य कार्य आहे त्याचा एका बाजूला कौतुक आणि अभिनंदन करण्याचा देखील ठराव सुरुवातीला आम्ही घेण्याचं काम केलं आणि मला असं वाटते की आता कर्मचाऱ्यांना पण देखील आपल्या प्रश्न हक्कासाठी आता काहीतरी वेगळं स्ट्राईक करावी लागेल की काय अशी परिस्थिती आहे आणि म्हणून तुम्ही बघता का देशव्यापी देखील संप आता पुकारण्याचं काम केलेलं आहे की के बी एम एस एकच संस्था आहे जी आलेली नाही आहे बाकी सर्व संघटना लोकं एकत्रित आलेले आहेत आज पण राज्य सरकारच्या गट प्रमाणे जे चतुर्श्रेणींचा मनोरुग्ण रुग्णालयाचा असेल आरोग्य सेवेतल्या कर्मचाऱ्यांचा असेल किंवा राज्य विमा कामगार असलेल्या हॉस्पिटलच्या बाबतीतल्या कर्मचाऱ्यांचा असेल या सर्वांनी वेळोवेळी सरकारला मागणी करून देखील त्याची दखलच घेतली जात नाही म्हणून की आज ही सर्व संघटनेतील लोक एकत्रितेने येऊन इकडे एकत्रित आलेलं आहे महासंघाचा पण पाठिंबा त्यांना आज मिळालेला आहे आम्ही पण आमच्या संघटनेच्या वतीने पाठिंबा देऊन वेळप्रसंगी अधिवेशनाच्या पूर्वीला पण देखील मोठं जनआंदोलन या प्रश्नावरती निर्माण करण्याचा निर्धार आज या मेळाव्यामध्ये आणि किंवा या आंदोलनामध्ये करण्याचं काम केलेलं आहे लवकरात लवकर विरोधी पक्ष नेत्यांबरोबर पण चर्चा करून त्याच्यातली चर्चा विधानसभा आणि विधानपरिषदमध्ये पण देखील ह्यांचा आवाज म्हणून आम्ही सरकारकडे देखील दाद मागण्याचं काम आम्ही करणार आहोत सरकार तर गेंड्याच्या कातडीसारखं आहे ते काहीच ऐकायला तयार नाहीये अवघ्या पंधराशे रुपयामध्ये चतुर्थ श्रेणी कामगार राज्यभरात आरोग्य सेवेत त्यांना सन्मानजनक पगार मिळणं आवश्यक असताना किमान किमान वेतनचा कायदा हा राज्य सरकारने मान्य केल्यानंतर देखील त्याची किमान वेतनाची पण देखील बैठक झालेली नाहीये गेल्या दोन वर्षापासून तो वेतन वाढ पण केले नाहीये इतर राज्यांनी ती सुरुवात केलेली आहे पण इकडे निवळ फक्त लाडकी बहीण हीच आमची योजना आहे बाकी कुठच्याही योजना नाही अशी संकल्पना ही सरकारची आणि मनस्थिती झाल्यामुळे आज अनेक योजनावरती पण देखील कात्री आलेले आहेत आणि याही वाढ बाबतीत देखील सरकार उदासीन दिसतोय कारण सरकारकडे पैसेच नाही आहे मग पैसेत नाही आहे तर मग आमच्या हक्काचा जो पैसा तुम्ही का वळवलेला आहे हे मी म्हणत नाही संजय शिरसाड आहेत संजय शिरसाट तर म्हणत आहेत की बाबा आम्हाला घरी बसू द्या आम्हाला जर काम करता येत नाही असे अनेक मंत्री आता बोलायला लागलेले आहेत याचा अर्थ असा आहे की ह्या सर्व मागणीला दखल घ्यायची नाही फक्त राजकीय स्वार्थ साध्य करायचं पण आरोग्य सेवेवरती आणि कर्मचाऱ्यांना जर हे न्याय मिळाला नाही तर त्याचा परिणाम डा डायरेक्ट इनडायरेक्टली सेवेवरती पडतोय ना मग काय करायचं सर मी म्हणून आज आम्ही सरकारला जागा करण्यासाठी सर्वजण एकत्रित आलो नाही झालं तर विधान परिषद मध्ये विरोधी पक्ष ना या नात्याने सर्व आमदारांना एकत्रित करून घेऊन सरकारला आम्ही घेरण्याचं काम आम्ही करतो धन्यवाद या सुरू करा एक सुरू झालं ते सुरू